एक नाटक प्रचंड गाजतं, त्यातल्या अभिनेत्याला खूप प्रसिद्धी मिळते. मग तो सिनेमात व्यस्त होतो. सिनेमातही एकामागून एक विक्रम तो रचतो. काही वर्षांनी ते नाटक दुसरा अभिनेता करतो. अर्थातच आधीच्या अभिनेत्याने केलेल्या अव्वल दर्जाच्या कामामुळे याची तुलना होणं साहजिकच असतं. हे काम याला पेलवणार नाही असं अनेक जण म्हणतात. मात्र जेव्हा हा दुसरा अभिनेता रंगमंचावर येतो तेव्हा आपल्या विनोदाने धुमाकूळ घालतो आणि आपल्या स्वतंत्र शैलीने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतो. हा नट म्हणजेच विजय कदम. तो आधीचा नट कोणता आणि ते नाटक कोणतं हे अर्थातच आपल्याला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. तर विजय कदम म्हणजे विनोदाचं एक खणखणीत नाणं. आपल्या अतिशय उत्तम टायमिंगने त्यांनी प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन केलं. नाटक, सिनेमा आणि टीव्ही अशा तिन्ही माध्यमातून त्यांनी काम केलं. आजच्या व्हिडिओतून आपण त्यांच्या फिल्मी कारकिर्दीचा आणि आयुष्याचा आढावा घेणार आहोत. त्यांचे गाजलेले चित्रपट कोणते, गाजलेली नाटकं कोणती, अभिनयाव्यतिरिक्त ते आणखी काय काय करत होते, त्यांच्या कुटुंबात कोण कोण आहेत, त्यांचा मुलगा काय करतो, अशा अनेक गोष्टी आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपण जर काय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. दत्ताराम कदम हे विजय कदम यांच्या वडिलांचं नाव. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात अगदी लहान सहान भूमिका साकारून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. अगदी लहानपणीच त्यांनी बालनाट्यात हवालदाराची भूमिका करून रंगभूमीवर पाऊल ठेवलं. ते बालनाट्य होतं राजा भिकारी माझी टोपी चोरली. हवालदाराच्या भूमिकेने त्यांच्या आयुष्यात एक महत्त्वाचं पर्व आणलं, ते आपल्याला अर्थातच पुढे कळणारच आहे. चार जून एकोणीसशे सत्तावन्न रोजी त्यांचा जन्म मुंबईत झाला. त्यांना लहानपणापासूनच नाटकाची, अभिनयाची आवड होती. शाळेत असतानाही ते आवर्जून नाटकांमध्ये काम करायचे. त्यावेळी बऱ्याचदा त्यांच्या वाट्याला विनोदीच भूमिका यायच्या. डॉक्टर शिरोडकर हायस्कूल या शाळेत त्यांचं शालेय शिक्षण झालं. पुढे त्यांनी रुपारेल महाविद्यालयात प्रवेश घेतला. इथं तत्वज्ञान या विषयामध्ये त्यांनी पदवीचं शिक्षण घेतलं. सोबतच एकांकिका, नाटकातून अभिनय करणं चालूच होतं. त्यांनी दिग्दर्शनातही पाऊल ठेवलं होतं. अपराध कोणाचा हे त्यांचं पहिलं व्यावसायिक नाटक ठरलं. पुढे मग ते एक एक पायरी वर चढत स्वतःला सिद्ध करत गेले. या काळात खंडोबाचं लगीन हे त्यांचं एक विधिनाट्य चांगलंच प्रसिद्ध झालं. जागरण या लोककलेवर आधारित या नाटकाने त्यांना त्यावेळी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळवून दिला. विजय कदम यांनी काही गंभीर भूमिका केल्या असल्या तरीही ते आपल्या विनोदी पात्रांमुळे प्रेक्षकांना अधिक लक्षात राहिले. ची सौका चंपा गोवेकर या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या रत्नाकर मतकरी दिग्दर्शित नाटकाच्या वेळी त्यांची लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याशी पहिल्यांदा भेट झाली आणि इथून त्यांच्या मैत्रीचं पर्व सुरू झालं. त्यांनी मग पुढे अनेक नाटकं आणि सिनेमात एकत्र काम केलं. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये लक्ष्मीकांत बेर्डे आणि विजय कदम या जोडीचं एक सुपरहिट नाटक आलं, ते म्हणजे टूर टूर.
पुरुषोत्तम बेर्डे दिग्दर्शित या नाटकाने मराठी रंगभूमीवर त्या काळी अगदी धुडगूस घातला होता. प्रेक्षक या नाटकावर अगदी जीव ओवाळून टाकायचे, इतकं यश या नाटकाला मिळालं. लक्ष्मीकांत बरोबरच विजय कदम या नावालाही या नाटकाने खूप लोकप्रियता मिळवून दिली. या ड्रायव्हरची भूमिका लक्ष्या करायचा तर कंडक्टर असायचे विजय कदम. यातील त्या दोघांची केमिस्ट्री अगदी अद्भुत असायची असं ज्यांनी तो प्रयोग पाहिलाय ते आजही सांगतात. त्या दोघांनी अगदी धमाल उडवून दिली होती. प्रयोगाला जर दोघांच्याही परिचयातले कोणी आले तर हे दोघेही त्यांच्याबद्दल स्टेजवर काहीतरी कोट्या करायचे आणि आलेली व्यक्ती ही खळखळून हसत अगदी तितकीच दिलखुलास दाद द्यायची. अनेक वर्ष या नाटकाने प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवलं. गजरा हा त्या काळातला सह्याद्री वाहिनीवरील अतिशय गाजलेला कार्यक्रम होता. या कार्यक्रमात त्यांनी पुन्हा एकदा एकत्र काम केलं. त्यांचे भाग प्रेक्षकांना विशेष भावले होते. दादा कोंडके यांनी अजरामर केलेलं नाटक म्हणजे विच्छा माझी पुरी करा. दादा पुढे सिनेमात खूपच व्यस्त झाल्याने या नाटकाचे प्रयोगही कालांतराने थांबले. पुढे हे नाटक नवीन संचात करायचं नवीन निर्मात्याने ठरवलं तेव्हा आधी यातली हवालदाराची भूमिका लक्ष्याला ऑफर झाली होती, पण त्याच्या इतर काही कमिटमेंट्समुळे त्याला ही भूमिका करणं अशक्य झालं आणि त्यावेळी त्यानेच निर्मात्यांना ही भूमिका कोणी करू शकत असेल तर तो म्हणजे विजय कदम असं सांगितलं आणि मग त्यांना यातली हवालदाराची भूमिका मिळाली. या भूमिकेचं त्यांनी अगदी सोनं केलं. त्यांनी दादांची नक्कल न करता स्वतःच्या शैलीत हे पात्र रंगवलं. प्रेक्षकांनीही ते स्वीकारलं आणि याचे त्यांनी हजाराच्या आसपास प्रयोग केले. दादा कोंडके यांच्यानंतर या नाटकाला न्याय देणारे विजय कदम हे एकमेव अभिनेते मानले जातात. रथचक्र हे त्यांचं आणखी एक गाजलेलं नाटक. या व्यतिरिक्त हॅमलेट, घरटे आमचे छान, सही दे सही, वासुदेव सांगती, पप्पा सांगा कुणाचे अशी नाटकही त्यांनी केली. खुमखुमी हा त्यांचं एक पात्री कार्यक्रमही खूप गाजला. यात ते विनोदी किस्से, विनोदी आठवणी प्रेक्षकांसमोर व्यक्त करायचे. खुमखुमीचे त्यांनी देशोदेशी प्रयोग केले. या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी चांगलाच प्रतिसाद दिला होता. रंगभूमीवर ठसा उमटवल्याने साहजिकच मोठ्या पडद्यावरही त्यांना झळकायची संधी मिळाली. देखणी बायको नाम्याची या सिनेमात त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली. याशिवाय त्यांचे टोपी घाला रे, आनंदी आनंद, इरसाल कार्टी, मधुचंद्राची बायको, कशासाठी प्रेमासाठी हे सिनेमे सुद्धा चांगले गाजले. राजानं वाजवला बाजा या सिनेमात सहाय्यक भूमिकेत त्यांनी अतिशय उत्तम अभिनय केला. धुरंधर भाटवडेकर यात त्यांनी पोलिसाची भूमिका केली. त्यांचे आणखी काही प्रसिद्ध चित्रपट म्हणजे आम्ही दोघं राजा राणी, दे धडक बेधडक, लावू का लाथ, श्यामची शाळा, ॲट्रॉसिटी, चालू द्या तुमचं, मोहर, सासू नंबरी जावई दस नंबरी, ट्रकभर स्वप्न, झांगडगुत्ता, सारेच सज्जन, तोची एक समर्थ, बायको आली बदलून, मेनका उर्वशी, कोकणस्थ, तुची एक समर्थ, चष्मे बहादर असे अनेक.
विजय पाटकर दिग्दर्शित जवळपास प्रत्येक सिनेमात ते असायचे. तेरे मेरे सपने या गाजलेल्या हिंदी सिनेमातही ते होते. गेल्या वर्षीच आलेल्या अनुराग कश्यप दिग्दर्शित केनेडी या सिनेमात त्यांनी आदर्शवादी राजकारणी साकारलाय. यात त्यांनी आपले सीन इम्प्रोव्हाइज पद्धतीने केले होते. हळद रुसली कुंकू हसलं हा त्यांच्या कारकिर्दीतील एक माइलस्टोन सिनेमा ठरला. यात त्यांनी अश्विनी भावे यांच्या पतीची भूमिका साकारली होती. आजही हा सिनेमा टीव्हीवर लागला की ग्रामीण भागातले प्रेक्षक आवर्जून हा सिनेमा पाहतात. या सिनेमानंतर ते ग्रामीण भागात शूटिंग किंवा नाटकाच्या प्रयोगानिमित्त गेले रे गेले की लोक त्यांच्या या सिनेमाबद्दल आवर्जून आठवणी सांगत. निळू भाऊंसोबत काम करण्याचा खूप उत्तम अनुभव आपल्याला या सिनेमाच्या निमित्ताने मिळाला असं ते आवर्जून सांगायचे. भिकाजीराव करोडपती, श्रीमान श्रीमती, शेजारी शेजारी पक्के शेजारी, दामिनी, घर एक मंदिर, गुलदस्ता, इंद्रधनुष्य, मिसेस माधुरी दीक्षित, पार्टनर, गोट्या, अफलातून, सोंगाड्या बाजा, घडलंय बिघडलंय, टायगर अशा अनेक मराठी हिंदी मालिकांमधूनही त्यांनी काम केलंय. अनेक वर्षांनंतर त्यांनी ती परत आली या मालिकेच्या माध्यमातून छोट्या पडद्यावर पुनरागमन केलं होतं. यातील त्यांची बाबूराव तांडेल ही भूमिका प्रेक्षकांना खूपच भावली होती. मालिकेतील त्यांचा लुक सुद्धा प्रेक्षकांना विशेष आवडला होता. आजवरच्या त्यांच्या भूमिकांपैकी ही एक चौकटी बाहेरची भूमिका मानली जाते. विजय कदम यांनी स्वतःला जाहिरातींमधूनही एक्सप्लोर केलं, त्यामुळे ते हिंदी मराठी अनेक जाहिरातींमध्ये झळकले. आपल्या करिअरमध्ये त्यांना अभिनयासाठी अनेक पुरस्कार प्राप्त झाले. वाचनाचं त्यांना प्रचंड वेड. दिसेल ते पुस्तक वाचून फस्त करणं हा त्यांचा एक आवडता छंद होता. त्यामुळेच त्यांच्यात लिखाणाचं बीजही उतरत गेलं. हलकं फुलकं हे त्यांचं पुस्तक लेखक म्हणून प्रकाशित झालंय. यात त्यांनी लिहिलेले अनेक ललित लेख समाविष्ट आहेत. त्यावेळी वाचकांचा या पुस्तकाला अतिशय उत्तम प्रतिसाद लाभला होता. त्यामुळे या पुस्तकाच्या अनेक आवृत्त्या निघाल्या. त्यांना मसाला पान खायला खूप आवडायचं, त्यामुळे ते अनेकदा आपल्या आवडीच्या कलाकारांना आवर्जून पान खाऊ घालायचे. रंगभूमी असो, सिनेमा असो किंवा मग छोटा पडदा, तीनही माध्यमांमध्ये कदम यांनी चांगली मुसाफिरी केली. मात्र नाटकाकडे त्यांचा कायमच ओढा राहिला. लोकनाट्य हा त्यांचा विशेष आवडीचा बाज होता, त्यात ते अधिक खुलायचे. आपल्या हजर जबाबीपणामुळे ते प्रेक्षकांना मनमुराद हसवायचे. लोकनाट्यातील बतावणी हा प्रकार त्यांना खूप आवडायचा. दुसऱ्या पात्राबरोबर मोठमोठ्या गप्पा मारणे, फेकाफेकी करणे अशा पद्धतीचा हा प्रकार कदम अतिशय खुमासदार पद्धतीने सादर करायचे. अट मात्र एकच, समोरचा कलावंतही तेवढ्याच ताकदीचा असावा. मग हा विनोद असा खुलायचा की प्रेक्षकांची अगदी हसून हसून मुरकुंडी वळायची. मुंबई विद्यापीठातील लोककला अकॅडमी इथं ते काही वेळा विद्यार्थ्यांना लोकनाट्य संदर्भात टिप्स द्यायला यायचे. लोकनाट्याचं अस्सल स्वरूप, त्यातला विनोद, अंगविक्षेप, हजरजबाबीपणा अशा बाबी ते विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात करून दाखवायचे आणि त्यांच्याकडून काही प्रात्यक्षिकही करून घ्यायचे. अनेक वेळा ते अभिनयाच्या कार्यशाळाही घ्यायचे. यातून नवीन पिढी घडवण्याचा त्यांचा प्रयत्न असायचा. नवीन पिढीचं नाटक ते आवर्जून पाहायचे. त्यातून त्यांना ते काही मोलाच्या सूचनाही करायचे. मी अजूनही शिकतोय असा त्यांचा विचार होता. त्यामुळे माझी विद्यार्थी दशा अजूनही संपलेली नाही असं ते म्हणायचे. चला हवा येऊ द्या हा त्यांचा एक आवडीचा कार्यक्रम होता. त्यामुळे ते हा कार्यक्रम आवर्जून पाहायचे. यातून आपल्याला आनंद आणि ऊर्जाही मिळते. याशिवाय यातल्या कलाकारांकडूनही आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात असं ते सांगायचे. त्यांचं कदम खोल नावाचं यूट्यूब चॅनल होतं. कोरोनाच्या काळात त्यांनी हे चॅनल सुरू केलं होतं. या चॅनलच्या माध्यमातून ते आठवणी, किस्से सांगायचे. त्यांनी केलेली नाटकं, सिनेमे, मालिका, यात झालेले गोंधळ, फजिती, गमतीदार किस्से, त्यांचे वैयक्तिक आठवणी अशा अनेक गोष्टी ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचे. लक्षाबरोबरच त्यांचे जवळचे मित्र म्हणजे विजय पाटकर आणि जयवंत वाडकर. या तिघांना सिनेनाट्य क्षेत्रात त्रिकूट म्हणून ओळखलं जातं. पद्मश्री जोशी कदम असं त्यांच्या पत्नीचं नाव आहे. त्यांनीही अनेक नाटकं आणि चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे. तारुण्यात असताना विजय कदम आणि पद्मश्री यांनी एका नाटकात काम केलं होतं. त्यावेळी विजय यांनी त्यांना लग्नाची मागणी घातली, मात्र पद्मश्री यांनी त्यांना नकार दिला. काही काळानंतर विजय यांनी त्यांच्याकडे पुन्हा एकदा आपल्या प्रेमाची कबुली दिली, मात्र याही वेळी पद्मश्री यांनी त्यांना नाकारलं. पुढे विजय कदम यांचं विच्छा माझी पुरी करा या नाटकाचे प्रयोग सुरू झाले. असंच एकदा या प्रयोगाला पद्मश्री आल्या. त्यांनी विजय यांचं काम पाहिलं आणि त्या न कळतच विजय यांच्या प्रेमात पडल्या. मग त्यांनी स्वतःहूनच विजय यांच्याकडे लग्नाचा विषय काढला. अर्थातच विजय यांचा नकार देण्याचा काहीही प्रश्न नव्हता. पुढे त्या दोघांचा विवाह झाला. त्यांचा मुलगा गंधार कदम हा रॅपर आहे. त्याने काही सिनेमांसाठी पार्श्वगायनही केलंय. पद्मश्री यांची बहीण म्हणजेच प्रसिद्ध अभिनेत्री पल्लवी जोशी. त्यामुळे पल्लवी या विजय यांच्या मेहुण्या. विजय यांच्या नावातला विजय आणि पद्मश्री यांच्या नावातला श्री ही अक्षरं घेऊन या दोघांनी विजयश्री नावानं नाट्यसंस्थेची सुरुवात केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक नाटकं सादर केली. सामाजिक संस्थांसाठीही त्यांनी या संस्थेच्या अंतर्गत अनेक प्रयोग केले. त्यातून या सामाजिक संस्थांना काही आर्थिक मदत करता आली याचा त्यांना आनंद आणि अभिमान वाटायचा. निधनापूर्वी दीड दोन वर्ष ते कर्करोगाशी लढत होते. त्यावर ते उपचारही घेत होते. या त्यांच्यावर आतापर्यंत चार केमोथेरपी झाल्या होत्या, तसंच त्यांचं ऑपरेशनही झालं होतं आणि त्यातून ते बऱ्यापैकी सावरतही होते. खरं तर ते कर्करोगाला अतिशय सकारात्मक पद्धतीनं सामोरे गेले होते, परंतु दुर्दैवानं दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांनी आपल्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला.
निधनाच्या वेळी ते सदुसष्ट वर्षांचे होते. बायोस्कोप आर्ट्सकडून त्यांच्या विनोदाला मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला त्यांची कोणत्या सिनेमातील किंवा नाटकातील भूमिका आवडली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.